Jalna तालुक्यातील उटवद इथं अतिवृष्टी, रोगराईमुळे कापूस उत्पादन घटले. एकरी केवळ 3 ते 4 क्विंटल कापूस. आज दिनांक 11 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील उटवद आणि परिसरात यंदा कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं आहे. उटवद परिसरात 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर कपाशीची लागवड झाली होती. सुरुवातीला पाऊस चांगला झाल्यानं शेतकऱ्यांनी मोठा खर्च केला, मात्र वेचणीच्या काळात अतिवृष्टी आणि रोगराईमुळे उत्पादन घटले. कापूस वेचण्यासाठी मजूर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी जास्तीचा भाव देऊन कापूस वेचून घेतला. दोन वेचणीतच कपाशीच्या पहाट्या झाल्या आहेत. यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. एकरी केवळ 3 ते 4 क्विंटलच कापसाचा उतारा मिळत असल्यानं शेतकरी कापूस लागवडीमुळे संकटात सापडलाय.
कुठे आहे? कुठे आहे? बरं, इकडे एकदा काम करतो. नाही नाही, इथे आपल्या सरकीच्या वावरात. हरे कृष्ण हरे राम.
करायचं नाही.
नाही नाही, गेले लगेच.